हॅलो फ्रेंड्स, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आता अंश येणार आहे म्हणून इथं अशी वाट बघत उभी राहिली. गेला आला ना, आता ह्याची बडबड ऐकायची. अरे बापरे, याचा रस्त्याला पण गेमच चालू होता अंशू.
हा, तासभर खेळामध्ये घरी जायचं, चला तरी.
मग गार्डनला कशाला गेला होता? मला सोडून ते पण गेला होता. गेम खेळायचं होतं तर राशन घेऊन या म्हटलं होतं येता येता. होम डिलिव्हरी जे देतात आमचे राशनवाले ते जरा असं महाग लावायला लागलेत असं लक्षात आलं माझ्या. मातीचं भांडं कसं वापरते ते मी सांगते तुम्हाला. घासून घेतलं मातीचं भांडं, याच्यात थोडंसं पाणी असं उकळवून घेते आणि मग वापरणार. तर आज अंडे बनवणार आहे. हा एक काळा मसाला करायला सुरुवात केली मी. तर हा काळा मसाला बनवणार आहे आणि अंडा करी मळून घेतलंय. आता पहिल्या चपात्या करते.
काय करते उज्ज्वला?
चपात्या करते. आज दिवसभर जेवलेली नाही मी.
किती वेळ लॉगिंग केले आज? किती तास झाले?
8 वाजता झालं माझं लॉगआउट. आता काही नवीन जॉब पण शोधायला मी सुरुवात केलेली आहे. सोमवारी माझा फायनल राऊंड आहे,
क्लायंट इंटरव्ह्यू आहे आता, लास्ट इंटरव्ह्यू झाला आहे तिचा, सोमवारी कळेल.
ते सोमवारी कळत.
आणि मग बाकी खुश आहेस ना? यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं तुझं.
मस्त.
आता मग दररोज ब्लॉग टाकशील ना?
हा, आता vlog डेली अपलोड. मग आता किती का प्रॉब्लेम असा, आता vlog हा अपलोड करणारच, कारण तुम्ही माझं चॅनल अर्धवट सोडलं ना म्हणून.
काय बनवते जेवायला आता पण?
चपाती करते आणि अंडा करी करणार आहे. का तर मिनी व्लॉगला आज अंडा करीची रेसिपी दाखवणार आहे माझ्या पद्धतीची. आज माझ्याकडून गोंधळ झाला, पीठ माझं पातळ झालं. हे
आता पण मी सम्राटचा आटा आणलाय 5 किलोचा.
गहू आणायचं राहून जात आहे, 2-3 आठवडे झाला, पण गहूच आणणार आहे ना. डायरेक्ट रेडीमेड पीठच आणते, वेळच मिळणार झालाय दळण कराय. बाजरी आणून झाले 2 महिने, मी अजून तिला नीटच करते. वेळ
हे बघा, पाठीमागं नवीन कपाट लावले. कपाट नाही, काय म्हणतात त्याला, मांडणी लावलेली.
मला अजिबात नको होती,
बेड परत मी शिफ्ट चेंज केला, इकडे लावला होता, ह्या टाईम ह्या साईडला लावला होता असं, पण अडचण होत होती त्यामुळं परत शिफ्ट केला या साईडला.
अडचण होत
आणि इकडं कपाट जसं होतं परत इकडं हॉलमध्येच सगळं टाकून दिलेलं आहे.
कारण आतमध्ये केस मला त्रास होतो.
हॉल बघू शकता आता, सगळा याचा डबा वगैरे सगळं पसारा तसंच केलेलं आहे. हे झाड मारायला लागलं का गं?
कुठलं हे नाही, हा एक हे
एक पान कमी झाली त्याची, पण चांगलं आले ते हे गॅलरी ह्याच्यामध्ये पण खिडकीमध्ये.
महिना होऊन गेला की नवीन पालवी किती फुटली त्याला,
छान पालवी ह्याच्यामध्ये फुटलेले आहेत, बघू शकता. हे आणलं होतं जर छोटं होतं, हे आता हे नवीन आलेत दोन दोन पत्ते, आणि हे अजून वाढतच आहे, बाहेर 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 चाललोय. याचं पाणी चेंज करते का आठवड्याला?
दररोज चेंज होतो.
काय म्हणत होती तू? मी व्हिडिओमध्ये का दिसत नाही? तुला सांग, किती वेळा सांगू आता? तुझे 1 लाख जोपर्यंत होत नाही सबस्क्रायबर तोपर्यंत मी दिसणारच नाही. तुझ्या ब्लॉगमध्ये तरी मी दिसणारच नाही. कधीतरी मी तुला देईन बनवून, ब्लॉग बनवायला मदत करेन किंवा कॉमेडी व्हिडिओ. तुझ्या ब्लॉगमध्ये जोपर्यंत तुझे 1000 होत नाही ना, 1 लाख सॉरी, तोपर्यंत मी काय दिसणार नाही.
झिरो पासून स्टार्टिंगला सोबत पर्यंत जे माणूस असतं ना ते लाईफ टाईम असते. ते नाही नंतर नंतर यश मिळाल्यावरती येऊन काय फायदा नाही ना.
मी होतो ना पहिले तुला, पहिलं जेव्हा चॅनल चालू केलं तेव्हा मी होतो ना सोबत.
कधी व्हिडिओ बनवू लागायला ना, तर माझ्याकडे ट्रायपॉड नव्हता,
हा, व्हिडिओ बनवायला पण किती मेहनत लागते, मोबाईल धरून उभा राहायला.
मला मेहनत लागते, मला माहितीच नव्हतं.
मग नंतर असं तू कुठं पण ठेवलं तरी एवढी व्हिडिओ क्वालिटी छान येत नाही ना. त्यांची सेटिंग करा, हे करा.
नाही, मी असंही मी इथेच ठेवायचे ना मोबाईल, माझ्याकडे ट्रायपॉड नव्हतं तेव्हा.
आता ट्रायपॉड आणि किती घेतले, पण 2 घेतले, ते काही चांगलं लागतच नाही.
दोन
आता हा तिसरा आहे, तो पण त्याच्या वरती जी कांडे असते ना, आता बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला. बघू शकता आता हा आमचा तिसरा ट्रायपॉड आहे. हिचं खालचं व्यवस्थित भेटतं सगळं चांगलं, पण ह्याचं जे आहे ना ही रिंग लाईट, त्याच्या खालती इथं जो बोल्ट असतो, हे जेव्हा मोबाईल आपण अटॅच करतो ना त्यावेळी सरळ सरळ ते लूज होऊन पडून जातं खालती, ते टिकतच नाही आहे.
मोबाईल अटॅच करायचं तेच पडतं.
तसे टिकवण्याला काय उपाय माहिती असेल तर प्लीज सांगा.
ट्रायपॉड मी आता मागवणार आहे. दुसरं पेमेंट झालं की ट्रायपॉड आणि मोबाईल
आता दुसरा पेमेंट झाल्यावरती आता कधी यायचं काय माहिती दुसरा पेमेंट.
माझ्या मेहनतीवर आहे.
हे बघा, तर राशन थोडं घेऊन आलो मी. हेच आणलं आहे, सम्राटचा आटा आणला आहे 5 किलोचा, आणि जे लागणार आहे साहित्य फक्त
गहू आणायला पाहिजे होतं, उगाच आटा आणला तो.
तो आणलं नाही, कारण का तू दिवसभरात तुझं काम चालू असतं, मग त्याच्यामध्ये कधी निवडणार पाडणार तू, मग तशीच खायला घालते आम्हाला दगडासोबत. म्हणून म्हणलं त्यापेक्षा डायरेक्ट आटा आणू, तुझं पण सोपं होईल काम थोडं.
ते वेगळी असते, त्या चपातीला चव पण वेगळी असते, त्या गव्हाच्या चपाती
हां तेवढं आहे, त्याच्या चपात्या वेगळ्या लागतात आणि आट्याच्या डायरेक्ट वेगळ्याच लागतात असं. कारण का ही जास्त वेळ टिकण्यासाठी काहीतरी ते केमिकल वगैरे मिक्स करतच असतील ना त्याच्यामध्ये, पिठामध्ये. हां
असं ना. पीठ आज माझ्याकडे पातळ झाले, जास्त वेळ ठेवलं ना आणि बाकी कामावर बसले, त्यामुळे भांडी वापरायच्या आधी की नाही खूप दिवसातनं वापरताना असं उकळते पाणी. आता ते बघा कडेला त्याच्या कशी भाजी वगैरे बनवलेली आपण असते ना, त्याचा थर जमा झालाय बघा. म्हणूनच पाणी उकळून घ्यायचं आपण एकदा.
मातीची भांडी वापरायच्या आधी बघू शकता ते कडेला कसा थर जमा झाला आपला भाजीचा, तेलाचा. हां हां
वास पण येतो ना त्याचा.
हां, ते तेल वगैरे असतं ना ते मातीच्या भांड्यामध्ये मुरतं, तर ते असं बाहेर काढायचं.
दिसला नाही ते लावून घे एकदा व्यवस्थित.
आणि मातीचं भांडं बघा, गॅस बंद केलाय आणि तरी पाणी उकळतंय. गॅस बंद आहे, पाणी कसं उकळतंय. खूप वेळ असं गरम राहतं. फक्त मेंटेनन्स जास्त असतो, बाकी मातीच्या भांड्यांचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त मेंटेनन्स जरा जास्त असतो.
जेवण पण छान लागतं मातीच्या भांड्यातलं बाकी याच्यापेक्षा.
स्टीम किती वेळ झाला बघा, गॅस बंद करून किती वेळ झाला. ते कुकिंग प्रोसेस त्याची चालूच आहे अजून.
हे बघा, गॅस बंद केलाय.
बघा काय केलं तुम्ही इथं, पाणी सांडलं. तर की नाही आता इकडं अंड्याची भाजी बनवते, इकडं भात चपाती झालेली आहे. आता पटापटा उरकायचं. आज खूप भूक लागली आहे, दुपारी जेवले नाही त्यामुळं. तर तुम्हाला आपले vlog कसे वाटतात सांगायला विसरू नका. तर की नाही आता पहिल्यांदा राशन काढते यातलं. हा 5 किलोचा डबा आहे, धुवून ठेवला होता, तर ह्याच्यात पीठ काढते. नंतर भरेन म्हटलं राशन, आता जेवढं संपलंय तेवढंच भरायचं. आता पीठ संपलं होतं. मला अजिबात आवडत नाही रेडीमेड पीठ, पण आता काय करणार. पोहे संपले होते पूर्ण, पोहे आणि या डाळी संपल्या होत्या. ही मूगडाळ, साखर नाही, हे तांदूळ आहेत. ह्यांच्या घरी तांदळाची शेती आहे आणि आम्ही तांदूळ विकत घेतोय बघा. हे तांदूळ, हे कुठला एक कोलम आहे कुठला तरी जुना कोलम ना हो? हां, ही साखर माझी आणि हा नवीन कोलम. आता काय वेगळा आहे, हा पॉलिश आहे अहो, बाकी काय नाही फरक. ते सेम आहे, तांदूळ सेम आहे, हा पॉलिश आहे आणि हा बारीक आहे थोडासा आणि जुनाट वाटतोय. आणि माझं ठरल्याप्रमाणे भांड्याचे सोप पतंजलीच मला जरा बरे वाटतात. आणि तुरीची डाळ आणि एक संतूर, संतूर मम्मी बनायचं आहे ना मला म्हणून. तर असं कापून घेते हे आणि ओतते पीठ. तर तुम्ही माझ्यासारखे असे शॉर्टकट मारू नका. मला काय वाटतं माहिती आहे का, पिठाचा प्रॉब्लेम मला काही नाही आहे, फक्त मला असं वाटतं रांगोळीसारखं पीठ एकदम असं खरखरीत होतं. बाकी मला प्रॉब्लेम काही नाही. मला असं का वाटतं माहीत नाही, पण रांगोळीसारखं पीठ वाटतं म्हणून. तर मला वेळ नाही मिळत म्हणून मग मी अचानकच हे पीठ मागवलं, कारण या आठवड्यात अजिबात वेळ नाही, स्वतःसाठी पण नाही. म्हणजे मला वाटतं 15 दिवस झालं मी चष्मा काढून आणले, मी अजून गेले नाही चष्मा काढायला, बनवायला. आणि मान दुखते की अशी की मी, हां चालेल, अशी मान हलवायला त्रास होतो, इतकी मान दुखते तरी मी डॉक्टरकडे गेलेले नाही आहे.
हे बंद करू काय?
एवढा वेळ सध्या हे झालं आहे, कारण इकडं तिकडं इंटरव्ह्यू देणं वगैरे ते चालूच आहे त्यामुळं.
तर चला आता आज पण vlog छोटासाच बनवते. तुम्हाला आपले vlog आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून एवढं प्रेम दिलं माझ्या पेमेंटच्या vlogला, त्यासाठी खूप खूप आभार आणि असेच साथ देत राहा. चला मग, बाय बाय.